डेळेकर सर आखाडा प्रमुख आणि कंट्रोलर म्हणून सचिन आवळे सर
थांब जरा.
हॅलो, बयानवे किलो के फायनल अर्जुन बापू काळे सोलापुर जिल्हा लाल पट्टी,
आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कुस्ती लागते. माती आखाडा क्रमांक एक वर
प्रदीप शिवाजी काळे लातूर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
भारत होळकर अहिल्यानगर लालपीठ आणि विनायक दिडवाग
बयानवे किलो फाइनल के पहलवान गोल्ड मेडल स्वर्ण पदक के लिए पहलवान अर्जुन बापू काळे सोलापुर जिला लाल पट्टी, प्रदीप
गोंदिया निळपीत अशी कुस्ती लागते.
साईड पंचाच्या बाजूला कोणी थांबू नका.
शिवाजी काळे लातूर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
साईड पंचाच्या बाजूला बाजूला काढा.
हो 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 रणवाद्य हलगी वाद्य.
एकच कोच थांबायचा आहे. महाराष्ट्र केसरी गट रिपेची कुस्ती
कुस्तीत जय पराजय हा ठरलेला असतो, पण जिंकला कसा आणि हरला कसा त्यापेक्षा तो लढला कसा हे तितकंच महत्वाचं असतं.
संपलेल्या कुस्तीमध्ये पवन अमरावती विजय.
जिथे जिथे रामकथा तिथे कुस्त्यांची मैदान असतात आणि तिथे हनुमान हजर असतो, हे तितकंच सत्य आहे. लागली समोरासमोर माती आखाडा क्रमांक एक वन अहिल्यानगरचा भारत होळकर आणि गोंदियाचा विनायक दिडवाग निळेफीत धारण केलेला.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल राजगे पैलवान विजयी.
मी कुस्ती निवेदक कृष्णा शेंडगे अनेक वेळा सांगतो,
चला पुढचे पैलवान परमेश्वर गाडे नागपूर शहर लाल कास्टमध्ये या.
अभिजीत विरुद्ध राजवर्धन ब्रॉन्ज पदक के लिए कुश्ती अखाड़ा क्रमांक दो माती विभाग पर यह कुश्ती जीरो तीन से आगे बढ़ती हुई.
आकाश दिडवाग वर्धा निळ्या कास्टमध्ये या. परमेश्वर गाडे हातवरती करायचा आहे आणि आकाश दिडवाग हातवरती करायचा आहे.
ढाल चुकून वार करते तिला तलवार म्हणतात आणि प्रतिस्पर्ध्याला चुकून कुस्तीतला डाव करतो त्याला वाघ म्हणतात.
हॅलो, आयोजकांना विनंती आहे, बक्षीस समारंभ आपण चालू करणार आहे थोड्या वेळात, जरा त्याची तयारी, विक्ट्री स्टँड आणि अ, मागे बॅकड्रॉपची तयारी करून घ्या जरा प्लीज.
तो
झिरो झिरो न कुस्ती चालू आहे. गती पाहिजे, गती म्हणजे प्रगती, गती नाहीतर अधोगती. थांबला तो संपला.
मानेवर थाप दिली जाते, पाय घुटना लावला जातो, कोपूर घुटना लावला जातो.
अखाड़ा क्रमांक दो पर पानी पानी मारने की व्यवस्था कीजिए.
अप आणि पट काढलेला आहे
अखाड़ा क्रमांक दो पर पानी की व्यवस्था कीजिए, पानी मारने की व्यवस्था कीजिए अखाड़े पर.
तेडवाग पैलवांना आणि धुडकावून लावलेला आहे अहिल्यानगरच्या पैलवांना, होळकर पैलवांना.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय हर्षवर्धन पठारे अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये आणि पवन गाडे पिंपरी चिंचवड निळ्या कास्टूमध्ये.
आणि भारत होळकरला एका गुणाची कमाई झालेली आहे. एक झिरो नो कुस्ती चालू आहे. हो, काय कुस्ती चालू आहे हो. ज्याच्याड करंट आहे, ज्याच्याड पार आहे, ज्याच्याड धाडस आहे त्याची कुस्ती.
एक तीन से आगे बढ़ती हुई कुश्ती पुणे विरुद्ध कोल्हापुर. अखाड़े पे जरा पानी मार दीजिए.
मानेवर थाप का दिली जाते? कोपूर घुटना का लावला जातो? पाय घुटना का लावला जातो? तर ज्या पद्धतीनं नागाच्या मानेतील जर दम कमी झाला तर नाग सुद्धा फणा काढायचा थांबतो. त्या पद्धतीनं पैलवानाच्या मानेतील जर दम कमी झाला तर कुस्ती गेली म्हणून समजायची. म्हणून मानेवर थाप दिली जाते प्रतिस्पर्ध्याच्या. माती आखाडा क्रमांक एक वर पुढचे स्पर्धक तयार राहायचा आहे. राम धायगुडे सातारा लालपीत, स्वप्नील हंगे बुलढाणा निळीपीत तयार राहायचा आहे.
ब्रॉन्ज पदक के लिए लड़त चलती हुई एक तीन से आगे ही. ओ
तीस सेकंदाची विश्रांती. माती आखाडा क्रमांक एक वर
ए एक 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 कोच कीजिए, कोचिंग के लिए एक ही एक एक
सत्त्याण्णव किलो वजन गटामध्ये माती आखाडा क्रमांक एक वर स्कोर आहे एक झिरो. अगोदर जे गुणांकन सांगितलं जातं ते लाल फीत धारण केलेलं पैलवानाचं असतं आणि नंतरचं गुणांकन सांगितलेलं निळे फीत धारण केलेलं पैलवानाचं असतं. प्रेक्षकांच्या माहितीसाठी असावं.
पैलवान हे एक मनुष्यधन आहे, म्हणून प्रत्येकाने घरात पैलवान तयार केला पाहिजे, हे तितकं सत्य आहे.
अण्णा यमकर लाल कास्टूम, अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम, संग्राम पाटील कोल्हापूर निळा कास्टूम. मॅट क्रमांक दोन वर याचं पैलवान तयारी करून. अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम, संग्राम पाटील कोल्हापूर निळा कास्टूम.
हो, आणि अहिल्यानगरच्या पैलवांना पट काढून कब्जा घेण्याचा प्रयत्न आणि एका गुणाची कमाई अहिल्यानगरच्या पैलवांना केलेली आहे.
एक पांच से आगे बढ़ती हुई कुश्ती ब्रॉन्ज पदक पुणे शहर के अभिजीत और राजवर्धन कोल्हापुर से पहलवान. एक पांच से आगे बढ़ती हुई कुश्ती.
सम
अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम, संग्राम पाटील कोल्हापूर निळा कास्टूम. मॅट क्रमांक दोन वर या पैलवान.
पण तीस सेकंदाची विश्रांती. कुस्तीचा गुणफलक नऊ झिरो.
महाराष्ट्र केसरी गट अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम मध्ये या, संग्राम पाटील कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये या.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय हर्षवर्धन पठाळे अहिल्यानगर लाल कास्टूम, पवन गाडे पिंपरी चिंचवड निळा कास्टूम.
अण्णा यमकर सांगली,
एक छः,
दोन एक न कुस्ती चालू आहे. माती आकडा क्रमांक एक वर. हो,
बीस सेकंड शेष.
संग्राम पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूम मध्ये या पैलवान. कोल्हापूर जिल्हा टीम मॅनेजर
टिचभर काळीच पण सुपा एवढं धाडस असणारी पोरं आपल्या समोर लढतात सर्वांच्या साक्षीनं.
संग्राम पाटील कोल्हापूर दुसरा पुकार.
डोक्यात बर्फ आणि अंगात आग असणारी पोरं आपल्या समोर लढतात.
और इस प्रकार कोल्हापुर के राजवर्धन ये पहलवान विजयी ब्रॉन्ज पदक के
सहासष्टवी महाराष्ट्र केसरी व राज्य अजिंक्य कुस्ती स्पर्धा कर्जत नगरी श्री संत सद्गुरू गोदड महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी.
बयानवे किलो बयानवे किलो की फाइनल.
उद्या होणार महाराष्ट्र केसरीचा
अर्जुन बापू काळे
कोल्हा
महासंग्राम.
लाल पट्टी, प्रदीप शिवाजी काळे लातूर.
कोल्हापूर जिल्हा टीम मॅनेजर संग्राम पाटील आहेत का?
तीन एक स्कोर आहे चालू कुस्तीचा.
संग्राम पाटील कोल्हापूर जिल्हा तिसरा आणि अंतिम पुकार.